AMRAVATI शहर पोलीस भरती 74 जागेसाठी पदाभरती कालपासून सुरू झाली असताना आज अमरावती जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला असताना पोलीस प्रशासनाने अगोदरच पावसापासून ग्राउंड कसे सुरक्षित ठेवावे यासाठी अगोदर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी काळजी घेतल्यामुळे उमेदवारांना उद्या सकाळी पोलीस भरतीमध्ये अडथळा निर्माण होणार नाही. पोलीस भरतीमध्ये कोणताही अडथळा निर्माण होऊ नये व ग्राउंड पावसामुळे भिजू नये यासाठी अमरावती शहर पोलिसांनी चक्क ग्राउंडवर मजबूत ताडपत्री टाकत मैदान पावसात भिजण्यापासून रोखले. बऱ्याच ठिकाणी पोलिसांना सुद्धा यश मिळाले, कारण मुसळधार पाऊस पडूनही उद्या या मैदानावर रनिंग व इतर शारीरिक चाचणी होणार आहे. त्यामुळे उद्याच्या पोलीस भरतीला कोणताही अडथळा निर्माण झाला नाही पाहिजे म्हणून पोलीस कर्मचारी मैदानावर हजर झाले आहेत.
पोलीस मुख्यालय अमरावती शहर येथे सलग 2 दिवसापासून 74 उमेदवारांची भरती होत आहे. तरी पावसाचे सीझन असल्यामुळे माननीय CP sir, DCP HQ madam, DCP Shinde sir, DCP Patil sir यांच्या माध्यमातून पावसाळा असल्यामुळं उमेदवाराचे नुकसान न होता या ग्राउंडवर त्यांना कुठल्याही प्रकारची परेशानी न होता त्यांनी 2 ताडपत्र्या खरेदी केलेल्या आहे आणि पावसाचा मुकाबला करण्यासाठी मुख्यालय येथील जे मुख्यालयाची टीम आहे ते तत्परतेवर पूर्ण काळजी ग्राउंडची घेत आहे, जेणेकरून भरतीला येणारा उमेदवार यांना कसल्याही प्रकारची परेशानी होणार नाही. याप्रमाणे आम्ही ग्राउंडची तयारी केली.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.